अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय dhmalsaryagavachi.
ला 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 ला. सकाळपासून हुडकतोय या सण्याला, आता कुठे गेले काय माहिती. बोंबलत हुरड फुकत चौकात असतं जर वेळेस, आता कुठे गेले काय समजा नाही. ला ला लका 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 लका, गावात काय सर्कस आली काय? लका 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 लका, पुरीन बिरीन. अयो अगं बाया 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 बाया, विषय काहीतरी दिसतोय. शूटिंग दिसते, शूटिंग, पिक्चरची शूटिंग दिसते रे. सन्याला जाऊन सांगावं लागेल बाबा, गाव गोळा व्हायच्या आधी आपल्याला यावं लागेल इथं. आपल्याला काम मिळण्याची शक्यता आहे रे इथं, सन्याला घेऊन यावं लागेल.
अच्छा सिला दिया तूने मेरी प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का. अच्छा सिला दिया तूने मेरी प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का.
ला ला ली ला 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 ला. अरे आपल्या गावात शूटिंग आहे, आपल्याला पण काम भेटलंच पाहिजे. ला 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 ला, सन्याकडे जाऊन पटकीन सन्याला उचलतो तिथनं, बघतो अगोदर आहे का नाही तिथं. पटकीने जातो रे. ओय, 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 ओय. अरे काय झालं इथं राडा? सन्या कुठे आहे का आतमध्ये? अरे काय हे बाबा, सायकलीचा तर घोटाळा झालाय.
कॅटरीना, तुला काय माहित आहे का? तुला कसं काय माहित असेल? लग्न झालेल्या माणसाच्या डोक्याला लय ताप असतो, म्हणून तू पण.
सन्या, ओय सन्या, कुठे गेले माराय काय माहिती. अरे काय का कुठे गेलता तरपडाय, कुठे आहे तू सकाळपासून?
काय रे नाचपाल तोंडाच्या, काय लावलं?
अरे चल गावात जायचंय पटकिनी.
ए अरे जा तुझा तू गावात, ते गावात सोडून दिलंय मी सगळं.
अरे नका.
गावाचं अजिबात मला काय सांगायचं नाही.
अरे गावात चल का, लय मोठा विषय झाला, गावात चल.
का
इतकं हुडकत आलो, एक तर बोंबलत पडलो असतो शेणात तोंड घेऊन. चल लवकर.
पडाय पाहिजे होता की मग. हा काय झालंय गावात? आणि त्या गावाचं अजिबात मला काय सांगायचं नाही. गावात काय कोणाचे भांडणं झालेत काय?
तुला का गावात चल, गावात गेल्यावर तर कळेल तुला काय आहे ते नंतर.
मला ना काय कळवून घ्यायचं लाका, माझी बायको मला सांज सकाळ शिव्या देते. हा अरे जेवणाऐवजी मला आहे ना बायकोच्या शिव्या भेटतात. आणि बघू मी गावाचं. हा चल चालता हो तू पण.
अरे चल गावात विषय आला तुला सांगतो, तू चल तरी पहिलं.
अरे काय लाका, काय हाय ते डायरेक्ट बोलायचा. तसलं मला जर बोलला ना तर हिथनं निघ चल पहिल्यांदा पळ.
अरे वला चिक झालो का, पावसात भिजत आलो तुझ्यासाठी का काय तू का नाही मला तू असं बोलतोय का पण?
अरे पण श्याम काय हाय ती तू तर सांग तर काय हाय.
अरे गावातला का पुरी बिरी आल्यातला का, लय हिरोईन टाईप आल्यातला का, सगळं तुझा का आयुष्य भविष्य बदलणार हिथनं पुढं का. इथं काय शेण काढतोय?
ती तुझं सगळं खरं आहे, पण बायकोच्या पुढं मला हिरोईन पण नको आणि माधुरी दीक्षित पण नको. त्याच्या आईला कामधंदा करतोय, करू दे.
अरे!
मला खायला भेटत नाही का, लय शिव्या खातोय बायकोच्या.
अरे ऐकून घे, कामाचाच विषय डोक्यात घे जरा, येड्यावानी करू नको. तिथं कामाचाच विषय, हिरोईन बिरोईन म्हणजे तिथं पिक्चरची शूटिंग होणार आहे. गाव पोचायच्या आधी आपल्याला जावं लागेल, डोक्यात आयडिया घे जरा.
पिक्चरची शूटिंग आहे?
हा.
होय, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, आय?
हा, मग कसं बोलला, चला.
सन्या. कशी वाटली ऍक्टिंग?
एक नंबर.
पण जा आता तू.
अरे का, चल तू पण.
अरे लका, खरंच लका, बायको मला लय शिवाय देते लका. माझी बायको एवढी मोठी हिरोईन आहे, हा माझ्या आयुष्याचा पिक्चर चाललाय आणि तू लका, तुम्ही सगळी माझ्या हसता माझ्या जीवनावर.
तुला का आता शेण फेकून हाणीन तोंडावर. तुला सांगितलं का, खरं चाललंय विषय आणि अख्खा आयुष्य बदलणार इथनं पुढं तुझं पण.
माझं पण आयुष्य
असलं शेण काढत बसतो का इथं?
पण आपल्याला रोल देतील का ती?
अरे तू चल, तुझी ऍक्टिंग बघून त्याच्या आईला सगळीजण रोल द्यायला पाहिजे. पहिला आपल्याला देणार रोल, चल.
हाय?
हा.
रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं.
बस, तिथं चालायचं.
बर चल. हायला आजच्या दिवसच आल तुला का कामाला लका.
आजच्या दिवस बिवस का नाही, ही लास्ट दिवस. हिथनं पुढचं आपलं आयुष्य बदलणार आहे. चल लवकर.
खरंच काय?
अरे चल लवकर.
बाकीचा सेटअप तर सगळा झाला.
बर.
पण त्याच्यासाठी लोक तुम्ही बोलवले का नाही?
सर, लोक कशासाठी पाहिजेत आपल्याला?
अरे, इधर अपना पिक्चर का शूटिंग चल रहा है, हम्म? इधर का लोकल का आदमी तो चाहिए ना.
हाँ, वो उनको बताया ना, लेकिन.
लेकिन मेरे को तो दिखता ही नहीं इधर कोई.
नहीं नहीं सर, आएंगे. त्यांना काय झालंय, सांगितलंय म्हणजे गावात कळलंय शूटिंग आलंय म्हणून, पण येतील ना लोक आता.
लेकिन वो जो हीरो हीरोइन है, उसका क्या हुआ?
ती नटी तर काय येऊन बसली तिथं. काय ती अभिनेता काय अजून आलेला नाही. आता त्याचीच वाट बघतोय आपण.
नहीं, उसका रहने का प्रोग्राम क्या है ना पूरा?
हाँ, किया है ना, किया है. उधर लॉज बुक किया है सर.
किधर?
वो बारामती में लॉज बुक किया है ना उसका.
अच्छा, अच्छा वाला है ना?
हाँ, सब अच्छा है, क्वालिटी.
नहीं, उनके बहुत चोचले होते हैं, नहीं तो साले इधर से भाग जाएंगे वो.
नहीं नहीं नहीं, सब अच्छा है, सब टकाटक है सर, आप टेंशन मत लो.
अभी सारा पूरा तैयार होना चाहिए जल्दी.
ठीक है, ठीक.
शूटिंग चालू करने का है, बारिश का टाइम है, जल्दी चालू करने का है.
ओके ओके.
हाँ?
Sir, okay.
हाँ, तो काम पे लग जाओ.
Okay sir.
ठीक है.
ऐका ना मॅडम, मेकअप एकदम खूप छान झाला पाहिजे आणि कुठं टचअप नाही पडलं पाहिजे, खूप छान दिसाय पाहिजे.
तुम्ही काळजीच नका करू. मी ह्या आधी मोठ्या मोठ्या सेलिब्रिटींचा मेकअप केलेला आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन नका घेऊ.
ओ मॅडम, अहो आवरा ना लवकर, तिकडे सर वरडायला लागलं की.
थांबा ना 5 मिनटं, मेकअप करायला वेळ लागतो.
अहो काय, अहो उरकते का? हो, ऐका ना मॅडम, तुम्ही बी आवरा पटापटा.
हा, हो हो झालं.
ते सर बोंबलायला लागलं माझ्या नावाने. उरका.
आपल्याला शूटिंग मध्ये घेतील का रे?
काय झालं नाही घ्यायला?
हा,
काय झालं नाही त्याला? काय वक्त बिक्त दिसतोय बे?
दिसतो आपण चांगले, पण त्यांच्या शूटिंग मध्ये त्यांची हिरो, त्यांची सगळी माणसं आपल्याला कशी घेतील?
अरे आपण पण कसलं दिसतोय ज्वाली बक्की. काय झालं नाही घ्यायला? येडा वेडा झाला काय तू?
अरे पण दुसऱ्याच्या शूटिंग मध्ये घेतील का आपल्याला?
आणि मग अरे काय झालं नाही घ्यायला? घेणार की मस्त.
शूटिंग बंद करू आपल्याला नाही घेतल्यावर.
आणि गावात आपले आहे ना, आपलं गाव आहे, जर आपल्याला नाही घेतली तर आपली काय किंमत आहे का मग?
हा मग शूटिंग तोडफोड कॅमेराच फोडील मी, मला शूटिंग मध्ये नाही घेतल्यावर.
आणि मग घ्यायचंच म्हणायचं असं शिरायचं मधीन.
हा कुठं शूटिंग मानला तू?
अरे ते आपल्या गावात त्या मोकळ्या पटांगणात नाही होय, एकदम मस्त स्पेस आहे बघ तिथं, जागा बिगा, तिथं शूटिंग आहे बाबा.
हा हा, मग आता जास्त बोलत बसण्यापेक्षा तिथं गाव अक्क येण्यापेक्षा आपण दोघ जण जाऊ.
हा चल लवकर पटकीन, चल लवकर पट, सान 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 जाऊ त्याच्या यायला.
चल चल.
होय मिनी म्याव. अरे हिरोईन बघ की कशी दिसते. अरे भारी दिसते बघ. लागा लागा लागा, एकच नंबर दिसते लागा.
ए बडवे, कालवा काय लावला कालवा?
हो साहेब, अहो काय, हो साहेब, ऑडिशन द्यायला आलोय साहेब.
ऑडिशन तू आला का?
हा.
तू तर लुटमार करणारा दिसतोय रस्त्याला तुम्ही.
अहो काय राव साहेब, काय बोलताय?
हा गप आहे. हा
अहो
नाही नाही, इथं ऑडिशन बिडिशन काय नाही, जावा तुम्ही.
साहेब, तसं नाही करू राव.
हा तर
ती बघ.
काय चाललंय?
डायरेक्टर साहेब ही ऑडिशन द्यायला आले म्हणतात ती.
अहो साहेब, बघा कसं बोलतात.
अहो यांच्याकडे बघा, तोंडाकडे ह्यांची.
अहो तोंड काय, तोंड काय लिहिलंय काय गुन्हेगार आहे म्हणून?
अरे तोंड धुवून आलाय का तुम्ही? ए
हा, अहो साहेब, ऑडिशन बघाय आलोय साहेब, ऑडिशन द्याय आलोय.
ए अरे कालवा करू नको. अरे हो ऐक की, मी काय म्हणतोय, तुला घेतो मी.
हम्म हम्म अहो, घ्या की मग, कधी आम्हाला द्या की थोडं काहीतरी रोल द्या.
अरे थांब. अरे का आगाऊ दिसतोय का?
ए थांब थांब. ए
अहो अहो साहेब, मी काय म्हणतो ते
चालू तर होती की.
अरे शांतीला धर, लागला हिरो बनायला.
आम्ही म्हणतोय. अहो
तुला लागा दोन फटकं टाकाय पाहिजे तेव्हा तू लगा वटणीवर येशील मग.
नाही राव साहेब.
अरे तुला घेतो म्हणतोय ना मी, कालवा करू नको, तुला घेतो. चालू तर होऊ दे की, चालू झाल्यावर ये.
बर बर बर, चालतंय तुमचं, चालतंय चालतंय.
अरे ऐक, तुला काम करायचंय ना, तू माझी गाडी घे, सेपरेट गाडी घे तिथं स्पेशल.
हा, काम करायचंय. चालतंय, येतो ना. चालतंय चालतंय, येतो येतो, आलो आलो, चला चला या चला.
ये तिकडं, ये साईडला.
ए नंतर सोडतो हळूहळू.
ए थांबा रे तुम्ही.
अरे आत येऊ नका लगेच.
थांबा रे थांबा, सरा मागे सरा.
हो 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 हो.
काढा बाहेर, काढा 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 बाहेर सर.
थांबा थांबा, मारू नका मारू नका, थांबा थांबा.
थांबा इथेच थांबा, यंदा थांबा.
वो अपना कास्टिंग डायरेक्टर किधर है?
वो सामने खड़ा है।
अच्छा.
हो साहेब, द्या की रोल कुठं तर थोडा.
हा अरे लगा थांब की, बघतोय मी, तेच बघतोय लगा कुठं रोल निघतोय का. पण ऐक, तुला घेतो पण 2000 द्यावं लागतील तुला.
हम्म. हो साहेब, देऊ की 2000 काय 3000 रुपये म्हणलं तरी द्यायला बसलोय मी. फक्त कुठं तर बघा काहीतरी ऍडजस्ट होत असलं तर.
अरे हे पैसे सगळ्याला द्यावं लागतात वर.
अहो द्या की, मी कुठं म्हणतोय, मी तुम्हाला देतोय की.
महत्वाचं ऐक की, ऐक मी काय म्हणतोय, तो कॅमेरा तुला दिसायचा आहे का नाही?
हा काय बोला. हम्म.
मग ते कॅमेरामॅनला पैसे द्यावं लागतात, तेव्हा ते तुझ्या कॅमेरा मारणार मग.
हो का?
हा मग त्यासाठी तू 2000 दे, त्याला वर 1000 दे.
अहो मी आता तुम्हाला 3000 देतो ना.
हा मग तुझं काम होतंय.
हा, फक्त झालं पाहिजे ना साहेब.
अरे करतो की मी आहे की.
काय
ओ अतुल दादा, वो सबको भेज दो ना ऑडिशन के लिए.
ओ आया आया सर, 2 मिनिट, 2 मिनिट. हे थांब, हे ते सर बोला तिथे. तुझं करतो काम, नको टेन्शन घेऊ तू.
चालतं चालतं, बघा तेवढंच आहे.
देखिए मैडम, कल जो आपको दिया था वो लिखने के लिए, वो जो स्क्रिप्ट में थोड़ा गलती हो गया था ना, वो ठीक किया है क्या नहीं?
हाँ. हाँ हाँ. हाँ, बिल्कुल ठीक किया है मैंने सर, अभी आप देख सकते हैं, एकदम परफेक्ट हुआ है ये.
अच्छा ठीक है.
सर बोला की.
अतुल सर, आपको हमने कल मैंने बोला था आपको वो गांव के लोगों को बुलाने के लिए ऑडिशन के लिए, क्या हुआ उसका?
आए है ना सब, उधर खड़े हैं सब, वो लड़के है.
तो लाइन लगाओ ना उसका.
हाँ ठीक है ठीक है.
ऑडिशन लेने का है अपने को, बारिश की वजह से नहीं तो टाइम हो जाएगा ज़्यादा.
भेजू का इधर फिर?
हाँ नहीं नहीं, लाइन लगाओ और तुम उसका ऑडिशन ले लो, इधर भेज के क्या करेंगे?
ठीक है ठीक है सर.
हाँ ठीक है, चलो.
ए ऐक ना, नीट जायचं तर मॅडम पशी.
हा. बरं बरं.
नाव सांगायचं आणि जे काय डायलॉग देतील का नाही ते नीट बोलायचं, चांगलं ऑडिशन द्यायचं काय.
हा. हा.
बघ काम भेटल तुला, जा.
ए ए थांब, ए थांब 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 हिरो थांब.
जाऊ का आता? हा.
तिथं गेल्यानंतर लेडी बिडीज आहेत, तिथं व्यवस्थित जायचं, व्यवस्थित बोलायचं काय, नाहीतर मला शेवटी थर्ड गिअर वापरावं लागला.
हा. जाऊ का आता?
जा जा जा.
तुझं नाव काय?
निशांत.
अरे जोरात बोल की.
निशांत दत्ता भालेराव.
बर बर. ओ मॅडम, ये लड़का अच्छा है, इसको भेजता है, जा तू.
जा रे.
सन्या, सन्या, सन्या.
हा.
ही शूटिंग दिसते हो.
लका लका लका, मोठ्या मोठ्या छत्र्या, लाईटी, कॅमेरा. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा असली शूटिंग बघितली कर.
अरे सगळ्यात मोठी शूटिंग दिसती. अरे इकडे बघ की, हिरोईन हिरोईन बघ की, अरे गोरी पान आहे इकडे. हो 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 हो.
व्हायला लय टॉप मॉडेल आहे लका.
ए, विषय आपलाच आहे.
अरे तिचा हिरो मीच की आता.
आणि मी?
अरे ती देतील ती रोल घ्यावा लागेल.
अरे पण मला पण हिरो, मी काय दिसतो का नाही?
हा, तू स्पॉट बॉय बन, पाणी पिणे दे.
गप्प आहे. मी पण हिरो दिसतोय का नाही?
ही रांग कशाची आहे रे? नाश्त्याची सोय दिसती मला तर वाटतंय बरं का.
पहिलं जीव, चल चल चल.
चल बरं.
ए,
हे काय डोक्यावर बिक्यावर पडला काय तू?
अरे काय ऐकून तर घे की.
अरे धक्का कुठे देतो मग?
अरे जेव्हा आहे ना
अरे काय ए लका, तू खरं लागा डोक्यावरच पडलेला दिसतोय.
नाश्ता.
अरे काही काय खाण्याची लाईन दिसते काय? भजी पाव, वडापाव.
अरे मग हाय कशाची?
हा, अरे ऑडिशनची लाईन आहे सकाळपासून.
होयो, ऑडिशनची लाईन आहे वय.
अरे ओ, ते बघ.
<laughs> चालतंय
हो बाजूला, इथं हिरो लोक आले आणि तुमचं काय हे?
इथे या.
हो इथं हिरो लोक आले आणि तुमचं काय?
हा दादा, अय लंगडे इकडे
सारखं बाजूला. ए, ए, थांबा थांबा, लका नका ए.
माग थांब. सकाळपासून लाईन लावली. हा आम्हाला ए, वाकडी टोपी इकडे ये.
अरे हिरो लोक इथं काय तुमचं कळा नाही मला काय.
काय काय झालं?
बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, चल हो माग, चल माग लाईन लाव. दोस्त, अरे दोस्त तुझ्या घरी ते बघ.
अरे तुला बघून कोण हिरो बिरो म्हणून घेईल का?
अरे ला थांब थांब, तू इथंच थांब.
बरं बरं, थांब थांब.
अरे लका आम्ही हिरो आहे.
काय संबंध, काय संबंध काय?
अरे हे 2 मिनिटात 2 मिनिटात जाणार आहे जानेरेवर, थांब जरा.
हा, थांब.
ओ अतुल सर, अहो पटपट पाठवणार आहो.
नाव काय तुझं?
हमारा नाम शंकर बिहारी है.
बिहार से है क्या?
हम यूपी के हैं, हम इधर महाराष्ट्र में रहते हैं अभी.
क्या क्या एक्शन आता है तुम्हें?
हम सब कर सकते हैं, आप बोलो वो.
करके दिखाओ जो आता है.
पुष्पा का डायलॉग आता है, हम दिखाए आपको?
ठीक है, दिखाओ.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं.
सकाळची संध्याकाळ होत आली पण माझा नवरा कुठल्या गलीत गेलाय ते कळलं नाही. हा, पावसा पाण्याचे दिवस, लवकर घरी यायचं कळत.
कुठं चालली ग गौरी?
काय सांगू शालन बाय, नवरा सकाळी कामाला गेलाय, अजून नाही घरी.
अगं तिथं पिक्चरची शूटिंग चालली या, आपल्या गावात आली हिरोईन आणि हिन किती आल्या, तर तू बस इकडं गल्ली बोळ्यात हुडकत नवऱ्याला तुझ्या. हा, तिकडं किती मैंदाळी माणसं येऊन थांबल्यात बघायसाठी.
काय सांगताय?
मग काय, मी बी तिकडंच चालली होती, म्हणलं माझं घेतलं तर जावं आपलं त्याच्यात.
आता अगं बाया, घेतलं तर हा, जावा जावा. ते माझा नवरा बी तिथंच असेल मग.
मग काय आता हिरोईन आल्यात म्हणल्यावर काय तिथं काय करायला गेला असेल?
हा, एखाद्या बाईवर डोळा ठेवून बसला असेल तिथं.
तुला कळत नाही का?
सांगते की आता त्याला दिसूच द्या फक्त मला तिथं.
अगं मी म्हणलं आता चालली तिकडं तर म्हणलं आपल्याला घेतलं तर त्याच्यात पिक्चर मध्ये काम बी करावा.
घेतील की तुम्हाला, अहो तुम्ही दिसायला एवढ्या चांगल्या शालन बाय.
त्याला काय होतंय, तू बी चल की.
हा हा, मी पण येणार ना. मग आधी माझ्या नवऱ्याला हुडकू द्या.
चल.
ए स्पॉट बॉय, जा ना एक चिल्ड थंड बिस्लरीची बाटली घेऊन ये.
ए, जरा पाणी घेऊन ये.
ए बुरट्यानो, अरे ही डायरेक्टर आहे, डायरेक्टर आहे, चिलीम तोंड्यानो. हा, तुम्ही ज्या कामासाठी आलाय ते काम करा.
डायरेक्टर आहेत वय.
तुम्हाला काम करायचंय का?
करायचंय करायचंय, लय आवड आहे लहानपणापासून.
नाही तर ही काय बघितलं का?
काय आहे?
हो, त्याला लावून ठेवलंय, त्याला लावून. हा बघ.
ए, घेऊ काय तुम्हाला दोघाला आतल्या रूम मध्ये?
हो, साहेब साहेब, चुकून झालं, चुकून झालं.
ऑडिशन द्यायला आलोय का धमक्या देता?
मग ऑडिशनच करा.
मग देतो की. अहो तुम्ही असले केस बिस केलं ते वाटलं जरा चुकून.
जास्त नाटक नका.
चल पुढे बोल तिथं.
काय रे, काय कालवा चाललाय? काय नाव आहे तुझं?
सनी भाऊ.
हा, तुला कळतं का कोणा संघ बोलतोय ते? हा, अरे ते कास्टिंग डायरेक्टर आहेत, नीट बोल ना त्यांच्या संघ.
अच्छा, म्हणजे हे आहेत का काष्टा डायरेक्टर? म्हणजे तुम्ही सिनेमातल्या बायांना काष्टा घालता का?
हो हो, आता का नाही तुला बी काष्टा घालायचा आहे.
मला मला नको, ह्याला घाला.
ए अरे मित्र आहे का दुश्मन आहे तू? मला काष्टा घालायला लावतोय.
काष्ट्यात बाहेर दिसतील.
अरे का हिरो बनाय आलोय का काष्टा घालाय?
अरे मग पहिल्यांदा काष्टा घालून शूटिंग असते.
बरोबर, साहेबांना बोल.
डायरेक्टर साहेब, असं करा, या दोघांना बी काष्टा घाला.
हा, तसंच करू आता.
हा?
ह्या दोघाला बी काष्टच घालू.
दोघांना काष्ट, आम्हाला नको शूटिंग बिटिंग तसली. काय बाया वाटलो होय तुम्हाला?
ओ सर, हे असलं काष्टा बिष्टा नाही घालणार आम्ही.
अरे जळमाळ्या, अरे काय बायकाच काष्ट घालते ते वे. अरे तुला म्हाताऱ्याचा रोल द्यायचा आहे आणि धोतर घालून त्याचा काष्टा घालायचा आहे तुला.
धोतर घालून काष्टा?
हा मग धोतराचा काष्टा नसतोय.
अवघड केलं राव तुम्ही. ओ हिरो बनणार आहे मी चांगला. कसं आहे सांग त्यांना. अहो गावात एवढा दबदबा आहे माझा, तुमच्या कोण नादी लागलं ना, माझं नाव सांगा.
त्यांना कुठं माहिती?
मला जर शूटिंग मध्ये घेतलं ना डायरेक्टर साहेब, तर तुम्हाला सांगतो अख्खं कॅमेरा बिमेरा फोडून टाकेल मी. मला मोठा रोल पाहिजे, हिरो बनवा मला. अख्खी आपली सगळ्यांचीच लाईफ सेट होईल. आणि जन्मतानाच मी हिरो आहे बरं का, त्यांना सांग. माझी आई काय म्हणते माहितीये का, तू शाहरुख खानच आहे दुसरा. पण मी आईचं म्हणणं डोक्यात घेत नाही. पण आज तुमची गावात शूटिंग आणली, मला पण वाटलं माझं करिअर जरा चांगलं होईल. हिरोचा रोल द्या मला.
बरं का शाहरुख खान, तू लय बोलला, आता तू काय कर, इथं बस, आम्ही जातो घरी.
मग काय तर सर, चला आपल्या घरी. काय ह्या शाहरुख खानचं बघायचंय.
अहो सर, तुम्ही जरा जास्तच मनावर घेतलं.
बर बर ठीक आहे, काय असेल ते ऍक्टिंग करून दाखव.
आपल्याला सगळेच ऍक्टिंग जमतात, कुठली करू?
अरे बाबा, तुला जे येते ते करून दाखव.
हा, मला जे येतंय ते करू काय?
कर कर दाखवच.
डोळं झाका, कान उघडं करून माझा ऐका, बघा कसं ऑडिशन आहे. तुम्ही माणसाला आयुष्यात असलं कोणी ऑडिशनच दिलं नसेल. टॉप लेवलचा कलाकार आहे, टॉप लेवलचा. हाय रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है सन्या. अरे ह्याच्या माईला बाई मात्र.
अरे सन्या, तुझ्या ऍक्टिंगचा किडा थांबव. वहिनी आली.
आता त्याच्या आईला हे कोण आलं मध्येच?
तू पळू नको.
अहो वहिनी सोडा.
तू पळू नको.
अहो वहिनी, अहो काय झालं वहिनी?
इथं थांब.
अहो काय झालं?
सकाळी कुठे गेला होता आपण?
सकाळी होय, अगं कामाला गेली तू सकाळीच, कामावून चालू आहे, दुपारची सुट्टी झाली.
काय बघायला आला?
हे आमची शूटिंग चाललेली गावात.
आणि ते रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लागते त्याचं
कोण? हा? आपलं नाही कोण बाप लागत रिश्तेत. हा हा, तसलं काय नसतं आपल्याकडं.
आता तर म्हणला रिश्ते में हम तुम्हारे बाप लागते हे.
ती होय, अगं तुला माहिती आहे ना, ही काय म्हणली माहितीये का, आम्ही गावात शूटिंग करतोय, तर मी ह्यांना काय म्हणलं माहितीये का, ती रिश्ते में हम तुम्हारे बाप लगते है ना वो बच्चन, त्यांना मीच ऍक्टिंग शिकवली असं त्यांना सांगत होतो मी.
होय.
हा.
तू कधी गेलता त्याच्या घरी?
<laughs> त्याच्या घरी नाही गेलो मी कधी, पण ऐक ना, इथं हा?
आणि तू काम सोडून का आला? काम सोडून का आला?
काम सोडून का आला म्हणजे, अगं दुपारची सुट्टी झाली जेवणाची म्हणून आलतो इकडं.
हा, मग घरी जायचं का इथं काय तुझं?
अरे घरी जाणार होतो, बघत होतो घरी जायच्या अगोदर म्हणलं त्यांना दोन चार शब्द बोलावं. आणि त्यांना नाश्त्याला बोलावणार होतो आपल्या घरी. म्हणलं माझ्या बायको किती भारी स्वयंपाक बनवते तिच्या हाताने.
तुझ्या बायकोला काही कामच नाही ना.
हा, ती म्हणलं दोन चार चपात्या देतील त्यांना खायला.
आणि ते माग ती हिरोईन बसली, तिला बघायचं काय काम? ऐ!
तिला कोण बघतंय तवा? ती तुझ्यासारखी हिरोईन राणी मुखर्जी असल्यावर कशाला तिच्याकडे बघायचंय तवा?
होय.
हा.
हा.
तसलं पदर बिदर नको खुसू अगं, इथं इज्जत आहे ना माझी चार चौघात.
नाही नाही, तुला घरी गेला सांगते ना.
घरी जायचंय आता.
हा.
कशाला?
आणि तू तू माझ्या नवऱ्याला कशाला घेऊन आला?
अहो, वहिनी काय? अहो तुमच्या आई शपथ मी ना आणलं वहिनी.
ए, माझ्या आईची शपथ घ्यायची नाही.
ए, इथं नाही, इथं गडबड नको आहे, चला निघा तुम्ही, चला. ए
आ.
अयो अयो साहेब, अयो.
अयो,
चांगला ना, चांगला ना.
ए, 2 मिनिटं थांबा की जरा, नवरा बायकोचं मिटू द्या की आमच्या.
ए, नवरा बायकोचं घरी तुमचे, चला निघा.
अहो वहिनी, तुमचा नवरा मोठा हिरो बनणार आहे, कळतं का काय?
ए, मोठा हिरो म्हणजे तुला मोठा हिरो व्हायचंय?
कधी कवा होणार हो तुम्ही मोठा हिरो?
अरे सांग की, खरं होणारच आहे की आता.
नाही, मोठा हिरो कोण म्हणलं? आज मी कामावर कामावर
अहो साहेब, बघताय का? हाणला की हाणला.
हो साहेब, अहो नका नका मारू त्यांना. अहो, आपल्याला अशीच जोडी पाहिजे होती. आपल्या पिक्चरसाठी परफेक्ट जोडी आहे ही.
ह्यांच्याकडे काय बघत बसली तू? ह्या पिक्चरची हिरोईन आहे आणि मी पण ह्याच पिक्चरचा हिरो आहे. मला आहे ना, मला कालपासून तू लई आवडायला लागली.
तू पण मला आवडतो.
काय म्हणतोय? चल जाऊ, ह्यांचं जाऊन दे तिकडे, चल माझ्या बरं तू.